माझा नवरा माझ्यासोबत खूप चांगला वागत होता, परंतु तो रात्री अचानक उठून त्याच्या मुक्या बहिणीच्या खोलीत जायचा. एके रात्री मी माझ्या नवऱ्याच्या मागे मागे गेले आणि जसा दरवाजा उघडला तेव्हा पायाखालची जमीनच सरकून गेली. जेव्हापासून माझं लग्न झालं होतं मी तेव्हापासूनच निशाला माझ्या घरात पाहत होते. जेव्हा माझं आणि नितीनचं लग्न ठरलं तेव्हा तर हे समजलं होतं की निशाचं लग्न झालं आहे आणि ती तिच्या सासरी राहते. माझ्या लग्नाला 2 महिने झाले होते. इतक्या दिवसांमध्ये ना निशा स्वतः तिच्या घरी गेली होती आणि नाही तिला कोणी घ्यायला आलं होतं. निशा आणि नितीन दोघेही बहीण भाऊ होते. निशा तिच्या भावाची लाडकी बहीण होती. निशाच्या आईचा ते लहान असतानाच मृत्यू झाला होता. जेव्हा ते दोघे बहीण भाऊ थोडे मोठे झाले तेव्हा त्यांच्या वडिलांना हार्ट अटॅक आला आणि त्यात त्यांचं निधन झालं आणि मग ते दोघं या भरल्या जगात अनाथ झाले होते. नितीनने त्याच्या बहिणीला निशाला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं होतं. निशा जी लहान होती यामुळेच नितीनने पहिले निशाचं लग्न लावून दिलं आणि मग स्वतःचा संसार उभा केला. नितीनचं म्हणणं होतं की माहीत नाही माझी बायको कशा प्रकारची असेल, माझ्या बहिणीला नीट सांभाळेल की नाही. माझी अशी अजिबात इच्छा नाही की माझ्या बहिणीला माझ्या बायकोचं बोलणं ऐकावं लागेल. त्यामुळेच नितीनने पहिले निशाचं लग्न करणं योग्य मानलं. नितीन त्याच्या बहिणीची खूप काळजी घ्यायचा, कारण की तो त्याच्या बहिणीवर खूप प्रेम करत होता. नितीनशिवाय निशाचं या जगामध्ये होतं तरी कोण? ते दोघे बहीण भाऊच एकमेकांच्या सुखदुःखाचा आधार होते. नितीनने कधीच निशाला आईवडिलांची उणीव भासू दिली नाही. हेच कारण होतं की निशा देखील स्वतःच्या भावावर खूप प्रेम करत होती. माझ्या लग्नाला 1 महिना उलटून गेला होता, परंतु अजूनही निशाने मला घरातल्या कोणत्याच कामाला देखील हात लावू दिला नव्हता. ती घरातली सगळी कामं स्वतः करायची. मला पाण्याचा ग्लास देखील स्वतः घेऊन देत नव्हती. मी निशाला कितीतरी वेळा सांगितलं की निशा, मला काम करू देत, आता मी पाहुणी थोडी आहे. मला चांगलं वाटत नाही की मी ही अशीच बसून राहावी आणि तू घरातलं सगळं काम करावं. तू गेल्यानंतर हे घर मलाच तर सांभाळायचं आहे. माझ्या त्या बोलण्यावर निशा घाबरायची. मला समजत नव्हतं की त्यामागे नेमकं काय कारण आहे. जेव्हा कधी मी निशाला तिच्या सासरी जाण्याबद्दल बोलायचे तेव्हा ती इतकं का घाबरायची? जेव्हा मला एकदा जाणवलं की मी हे असं बोलल्यावर निशा घाबरते तेव्हा मी ते बोलणं सोडून दिलं, कारण की मला निशाला कोणतंच दुःख द्यायचं नव्हतं. परंतु मी विचार केला होता की मी याबद्दल नितीनला नक्कीच विचारेन. रात्री 12 वाजेपर्यंत मी नितीनची वाट पाहत राहिले, परंतु तो आला नाही. नितीनचं हे रोजचं रुटीन होतं. तो दुकानातून उशिरा घरी परत यायचा. नितीनचं स्वतःचं मेडिकल स्टोअर होतं, जे त्याने खूप मेहनतीनं उभं केलं होतं. वाट पाहिल्यानंतर मी झोपण्यासाठी अंथरुणावर पडले. तेवढ्यातच मला दार उघडण्याचा आवाज आला. मी पटकन उठून बाहेर आले. तेव्हा मी पाहिलं की नितीन त्याच्या बहिणीच्या खोलीतून बाहेर निघत आहे. हे पाहून मला खूप राग आला की मी केव्हापासून याची वाट पाहत आहे आणि हा त्याच्या बहिणीच्या खोलीत बसला होता. नितीन मला पाहून हसू लागला आणि मग माझ्याकडे आला. मी दुसरीकडे तोंड फिरवलं आणि बोलू लागले, मी कधीपासून तुमची वाट पाहत होते. मला हे देखील माहीत नाही की माझा नवरा घरातच हजर होता. तेव्हा नितीन बोलू लागला, ते मी निशाजवळ गेलो होतो. विचार केला थोडा वेळ तिच्यासोबत बसून गप्पा गोष्टी करतो.
तेव्हा मी म्हणाले, तुम्ही निशासोबत काय बोलणार, ती तर मुकी आहे. नितीनला माझं ते बोलणं अजिबात आवडलं नाही. तो रागानेच पाय आपटत खोलीत निघून गेला. त्या रात्री मी नितीनसोबत निशाबद्दल बोलू इच्छित होते, परंतु बोलू शकले नाही, कारण की मी नितीनला त्याच्या बहिणीला मुकी बोलले यामुळे त्याला खूप वाईट वाटलं होतं. त्या रात्री नितीन माझ्यासोबत काहीच बोलला नाही आणि माझ्याकडे पाठ करून झोपी गेला. मी विचार करू लागले की मुकी आहे तर मुकीच बोलणार ना, यामध्ये वाईट वाटण्यासारखं काय आहे. मी देखील एका बाजूला वळले आणि शांतपणे झोपून गेले, कारण की माझी अशी अजिबात इच्छा नव्हती की नितीनचा मूड अजून खराब व्हावा. दुसऱ्या सकाळी मी लवकर उठले, जेणेकरून नितीनसाठी नाश्ता आणि कपडे तयार करू शकेन. मी फ्रेश झाल्यानंतर खोलीच्या बाहेर निघू लागले तेव्हा निशा नाश्ता घेऊन माझ्या खोलीत आली आणि इशाऱ्याने बोलू लागली, वहिनी तुम्ही आणि दादा नाश्ता करून घ्या, मी आता दादाचे कपडे प्रेस करून घेऊन येते. मी हैराणीने कधी निशाला तर कधी नाश्त्याच्या प्लेटकडे पाहत होते. मी तर विचार केला होता की आज स्वतःच्या हाताने मी नितीनसाठी नाश्ता बनवेन तेव्हा तो खुश होईल, परंतु या निशाने तर पूर्ण घरावर कब्जा केला आहे. मी शांतपणे नाश्त्याची प्लेट पकडली आणि टेबलवर ठेवल्यानंतर नितीनला उठवलं. नितीन फ्रेश होऊन आल्यानंतर आम्ही नाश्ता केला. आता नितीनने पहिलाच घास खाल्ला होता तेव्हा बोलू लागला, निशाच्या हाताला खूप चव आहे. माझं तोंड आश्चर्याने उघडच्या उघडच राहिलं की नितीन तर झोपला होता, त्याला कसं माहीत की हा नाश्ता मी बनवला आहे की निशाने. मला असं हैराण झालेलं पाहून नितीन बोलू लागला, मला माहीत आहे तू काय विचार करत आहेस. तेव्हा मी लगेचच मान झटकली आणि बोलू लागले, काय मी काय विचार करते? हेच ना की मला कसं माहीत की हा नाश्ता कोणी बनवला आहे. तेव्हा मी म्हणाले, हो, कारण की असा नाश्ता तर मी देखील बनवू शकते. तेव्हा नितीन बोलू लागला, मी सुरुवातीपासूनच निशाच्या हातचं खात आहे, त्यामुळेच मला चांगलंच माहीत आहे आणि नाश्त्यामध्ये चवीसोबत निशाचं खूप सारं प्रेम देखील असतं. काही वेळाने निशा नितीनचे कपडे घेऊन आली. निशाच्या हातामध्ये कागदाचा एक तुकडा होता, जो कागद तिने नितीनकडे दिला आणि माहीत नाही इशाऱ्याने हातवारे करून काय सांगितलं, ज्यामुळे नितीनला निशाला काय बोलायचं आहे हे समजलं. नितीनने तो कागद फोल्ड करून त्याच्या खिशात टाकला आणि बोलू लागला, ठीक आहे निशा, मी संध्याकाळी येताना हे वाणसामान घेऊन येईन. हे सगळं पाहून मला खूप राग आला होता. या घराची मालकीण तर मी आहे आणि ही निशा, आणि निशाला हे सगळं तिच्या घरी जाऊन करायला पाहिजे. मी देखील त्या दिवशी ठरवलं की घरातली सगळी कामं मी स्वतः करेन आणि रात्रीचे जेवण देखील स्वतःच्या हाताने बनवेन. मग बघ, नितीन नक्कीच खुश होईल. नितीनला देखील समजू देत की कोणाच्या हाताला जास्त चव आहे. निशाने घरातली सगळी कामं आटपली आणि मी रात्रीच्या जेवणाची तयारी करू लागले. आता जेवण तयार देखील झालं नव्हतं की नितीन आला. तो येऊन बसला होता की निशा लगेचच नितीनसाठी पाणी घेऊन गेली. मी नितीनला विचारलं, सगळं ठीक तर आहे ना? आज तुम्ही इतक्या लवकर आला आहात?
नितीन बोलू लागला, जा तू जाऊन लवकर तयार हो, आज आपण बाहेर जेवू. मी म्हणाले, पण नितीन, मी तर आज स्वतः माझ्या हाताने जेवण बनवलं आहे, ते सगळं तुमच्या आवडीचं आहे. तेव्हा नितीन बोलू लागला, निशा आहे ना घरी, ती ते जेवण जेवेल. तसंही आपल्या लग्नाला खूप दिवस झाले आहेत आणि आपण कुठेही फिरण्यासाठी बाहेर गेलो नाहीत. माझ्या तर मनात देखील नव्हतं, हे तर मला निशाने सांगितलं की तू वहिनीला बाहेर फिरायला घेऊन जा. मी रागानेच निशाकडे पाहू लागले. मला वाटलं कदाचित तिची अशी अजिबात इच्छा नाही की नितीनने माझ्या हातचं जेवण जेवावं किंवा माझी स्तुती करावी. सर्व स्तुती तर फक्त तिलाच पाहिजे होती. नितीन बोलू लागला, जा ना लवकर, पटकन तयार होऊन ये. जेव्हा मी तयार होण्यासाठी खोलीत आले तेव्हा मला खूप मोठा झटका बसला. जेव्हा मी पाहिलं की माझा ड्रेस कपाटाच्या हँडलला हँगरवर प्रेस करून लावलेला होता. मला खूप राग आला की आता ही निशा ठरवेल का की आम्हाला कधी बाहेर जायचं आहे आणि मला कोणता ड्रेस घालायचा आहे. खरं तर तो ड्रेस खूप छान होता आणि मला खूप आवडला देखील होता, परंतु मी तो ड्रेस घातला नाही. जेव्हा मी तयार होऊन खाली आले तेव्हा नितीन बोलू लागला, जो ड्रेस मी तुला लग्नानंतर गिफ्ट केला होता तो का नाही घातलास? तेव्हा मी गप्प राहिले. नितीन बोलू लागला, जा ना, तो ड्रेस घालून ये, तुझ्यावर चांगला सूट होईल, अगदी मस्त दिसेल. मी अगदी आवडीने तुझ्यासाठी खरेदी केला होता. मी पुन्हा परत खोलीत गेले आणि तो ड्रेस माझी इच्छा नसून देखील घालून आले, कारण की मला नितीनचा मूड ऑफ करायचा नव्हता. नक्कीच नितीन खूप चांगला होता, परंतु जेव्हा तो प्रत्येक गोष्टीमध्ये निशाला मध्ये आणायचा तेव्हा मला खूप राग यायचा, कारण की मला आता निशाची खूप चीड येत होती. मला वाटत होतं जणू काय ती माझ्या घरावर कब्जा करून बसली आहे. जेव्हा मी ड्रेस घालून आले तेव्हा नितीनने अगदी मनापासून भरभरून माझं कौतुक केलं. तेव्हा तर मला स्वतःचीच लाज वाटू लागली की कदाचित मी निशाबद्दल खूप चुकीचा विचार करते, कारण की तो ड्रेस निशानेच माझ्यासाठी प्रेस करून काढून ठेवला होता आणि तिनेच तिच्या भावाला सांगितलं होतं की त्याने मला बाहेर घेऊन जावं. त्या दिवशी मी आणि नितीन बाहेर गेलो आणि आम्ही खूप मजा केली. नितीनने मला खूप सारी शॉपिंग देखील करून दिली, परंतु शॉपिंग करताना नितीन निशाला विसरला नाही. ज्या ज्या वस्तू नितीनने मला घेऊन दिल्या होत्या त्या सगळ्या वस्तू स्वतःच्या बहिणीसाठी देखील घेतल्या होत्या. खरेदी करता करता खूप वेळ झाला होता. जेव्हा आम्ही घरी परत येत होतो तेव्हा मी निशाबद्दल नितीनला विचारलं की निशा कधीपर्यंत तिच्या घरी परत जाणार आहे. तेव्हा मी पाहिलं की नितीनच्या कपाळावर रागामुळे आठ्या पडल्या होत्या. तो बोलू लागला, का निशा आपल्यासोबत राहते यामुळे तुला काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा मी म्हणाले, नाही, काही प्रॉब्लेम नाही, परंतु तिचं लग्न झालं आहे, तिला तिच्या सासरी तिच्या स्वतःच्या घरी राहायला पाहिजे. जेव्हापासून आपलं लग्न झालं आहे ती आपल्याच घरी राहते. तेव्हा नितीन बोलू लागला, ते फक्त तुझंच घर नाही, तर त्या घरावर जितका तुझा अधिकार आहे तितकाच निशाचा देखील आहे.
तेव्हा मी म्हणाले, परंतु नितीन. तेव्हा नितीनने माझं बोलणं मध्येच थांबवलं आणि रागाने बोलू लागला, आज तू हे सगळं बोललीस, परंतु यापुढे तुझ्या तोंडून मला हे अजिबात ऐकायचं नाही, कारण की मी माझ्या बहिणीबद्दल काहीही सहन करू शकत नाही आणि तसंही माझी बहीण माझ्यावर ओझं नाही. तिला हवं तोपर्यंत ती इथे राहू शकते. जेव्हा तिचं मन करेल तेव्हा ती तिच्या घरी निघून जाईल. मी शांत झाले, कारण की माहीत होतं नितीन स्वतःच्या बहिणीबद्दल कधीच कोणतीच गोष्ट सहन करणार नाही. त्यामुळेच मी शांत राहणं योग्य मानलं. घरी परत यायला मला खूप उशीर झाला होता आणि थंडी इतकी जास्त होती की उबदार कपडे घालून देखील आम्ही थंडीमुळे थरथरत होतो. हे तर आभार आहेत की घरात येताच निशाने माझ्या अंगावर शॉल दिली, नाहीतर माहीत नाही थंडीमुळे माझी काय अवस्था झाली असती. आता आम्ही घरी पोहोचलो होतो की निशाने लगेचच हीटर पेटवला आणि आम्हा दोघांसाठी चहा बनवला. चहा घेतल्यानंतर मी लगेचच अंथरुणावर पडले आणि मला समजलंच नाही की मी कधी गाढ झोपेत गेले. अर्ध्या रात्री जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा मी पाहिलं की नितीन माझ्या बाजूला नाही. मला वाटलं की कदाचित तो वॉशरूमला गेला असेल. खूप वेळ निघून गेला, परंतु जेव्हा नितीन परत आला नाही तेव्हा माझ्या डोक्यात आलं की नक्कीच तो निशाच्या खोलीत असेल. आता मी हाच विचार करत होते की नितीन मला बाहेरून येताना दिसला. मी विचारलं, एवढ्या अर्ध्या रात्री तुम्ही कुठे गेला होतात? सगळं ठीक तर आहे ना? तेव्हा नितीन बोलू लागला, काही नाही, फक्त असंच जरा अस्वस्थ वाटत होतं, त्यामुळे जरा बाहेर गेलो होतो. तेव्हा मी माझ्या अंगावर पांघरून घेत बोलू लागले, हॉलमध्ये गेला होतात की निशाजवळ? मी तर तोंडातच पुटपुटले होते, परंतु नितीनला माझं बोलणं ऐकू गेलं होतं. तेव्हा तो बोलू लागला, जर मी तिला भेटायला गेलो तर त्यामध्ये काय चुकीचं आहे? शेवटी तुला निशाचा काय प्रॉब्लेम आहे? ना ती बिचारी तुला काही बोलते आणि नाही घरातलं कोणतं काम तुला करायला सांगते. बिचारी मोलकरणीप्रमाणे या घरामध्ये राहते, परंतु तरी देखील तू खुश नाहीस. ज्या दिवशी ती या घरातून निघून जाईल आणि पूर्ण घराची जबाबदारी तुझ्यावर येईल त्या दिवशी तुला समजेल. त्यावर मी म्हणाले, हो हो, जास्त बहिणीचं कौतुक करू नका आणि झोपा, खूप रात्र झाली आहे. सकाळी जेव्हा मी उठले तेव्हा नितीन दुकानावर गेले होते. मला वेळेबद्दल समजलंच नाही. काही वेळानंतर निशा नाश्ता घेऊन खोलीत आली. तेव्हा मी बोलू लागले, निशा, आज नंतर माझा नाश्ता खोलीत आणू नकोस. जेव्हा माझं मन करेल मी नाश्ता करेन. मी कोणी अपंग नाही आणि नाही मला तुझ्याकडून माझी सेवा करून घ्यायची आहे. जर तुला सेवा करण्याची इतकीच हौस आहे ना तर फक्त स्वतःच्या भावाचीच कर. आज नंतर माझं कोणतंच काम करण्याची गरज नाही. निशा हाताने इशारा करत होती, परंतु मी तिचं काहीच बोलणं ऐकायला तयार नव्हते. मी तिला स्पष्ट सांगितलं, हे घर माझं आहे आणि इथे फक्त माझीच मर्जी चालेल. निशा गेल्यानंतर मी फ्रेश होण्यासाठी उठले तेव्हा अचानक मला चक्कर येऊ लागली आणि मी पुन्हा बेडवर पडले. माझ्यामध्ये उठण्याची हिंमतच नव्हती. मला समजत नव्हतं की मला काय होत आहे. रात्रीपर्यंत तर माझी तब्येत एकदम ठीक होती, पण अचानक आता माहीत नाही काय झालं. मी हिंमत करून पुन्हा उठले आणि फ्रेश झाल्यानंतर नाश्ता करू लागले. आता मी फक्त दोनच घास खाल्ले होते की मला उलटीसारखं होऊ लागलं. मी धावतच वॉशरूमकडे गेले. माझं शरीर पूर्णपणे निर्जीव झाल्यासारखं वाटत होतं.
मला असं वाटत होतं की आता माझा जीव निघून जाईल. मी निशाला आवाज दिला. कदाचित निशा माझ्या खोलीच्या आसपासच होती, त्यामुळेच तिने लगेचच माझा आवाज ऐकला आणि खोलीत आली. माझी ती अवस्था पाहून ती देखील अस्वस्थ झाली आणि मला हातवारे करून विचारू लागली, वहिनी काय झालं तुम्हाला? मी म्हणाले, माहीत नाही, तू जरा पटकन तुझ्या भावाला फोन कर आणि सांग मला डॉक्टरकडे घेऊन जा. निशाने लगेचच नितीनचा नंबर डायल केला आणि मोबाईल माझ्या कानाला लावला. मी म्हणाले, नितीन लवकर या, माझी तब्येत खूप खराब आहे. पुढच्या 10 मिनिटात नितीन घरी पोहोचला होता आणि मला डॉक्टरकडे घेऊन गेला. निशा देखील माझ्यासोबत होती. त्यावेळेला निशाने मला खूप सांभाळलं. खूप वेळानंतर जेव्हा आमची बारी आली तेव्हा मी आणि निशा डॉक्टरच्या केबिनमध्ये गेलो. चेकअप केल्यानंतर डॉक्टरने काही टेस्ट करायला सांगितल्या. मी विचारलं, डॉक्टर सर्व ठीक तर आहे ना? या टेस्ट का करायला सांगितल्या आहात? त्या डॉक्टर बोलू लागली, अभिनंदन, तुम्ही आई होणार आहात आणि या टेस्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला या टेस्ट आत्ताच्या आत्ता कराव्या लागतील. डॉक्टरने ही आनंदाची बातमी सांगितल्यानंतर निशा एकदमच उठली आणि मला मिठी मारली. निशाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. ती इतकी खुश होती की तिला इतकं खुश पाहून मी हैराण होते. मी तिथेच बसले होते की निशाने बाहेर जाऊन ही आनंदाची बातमी तिच्या भावाला सांगितली. नितीनने त्याच वेळेला मिठाई मागवली आणि पूर्ण स्टाफला वाटली. निशा नितीनला बोलू लागली, दादा तू वहिनीच्या टेस्ट करून घे, मी घरी जाते. मी नितीनला म्हणाले, बघा या वेळेला मला निशाची खूप गरज होती आणि ती मला सोडून घरी गेली. तेव्हा नितीन गप्प बसला. टेस्ट केल्यानंतर आम्ही घरी आलो. दारावर टकटक केल्यानंतर जेव्हा दरवाजा उघडला तेव्हा एकदमच आम्हा दोघांच्या अंगावर फुलांच्या पाकळ्यांचा पाऊस पडला. निशाने माझ्या हातामध्ये सुंदरसा फुलांचा बुके दिला आणि मला खोलीत घेऊन गेली. माझ्या पायाखाली गुलाबाच्या पाकळ्या अंथरलेल्या होत्या. मला खोली सोडून निशा किचनमध्ये गेली आणि माझ्यासाठी फ्रेश ज्यूस बनवून घेऊन आली. मला निशाचे इशारे एवढे समजत नव्हते, त्यामुळेच निशाला माझ्यासोबत जे काही बोलायचं असायचं ते ती लिहून दाखवायची. ती मला बोलू लागली, वहिनी आजपासून मी तुम्हाला कोणतंच काम करू देणार नाही. तुम्ही फक्त आराम करा आणि तुम्हाला जे खावंसं वाटेल ते मला सांगा, मी तुमच्यासाठी बनवून देईन. मी गरोदर झाल्यानंतर निशाने माझी आणि माझ्या खाण्यापिण्याची खूप जास्त काळजी घेतली. मला कोणतीच गोष्ट सांगावी लागायची नाही. निशा स्वतःला विसरून फक्त माझी सेवा करत होती. कधीकधी तर मला स्वतःचीच लाज वाटायची की निशा माझी किती काळजी घेते. मी तर नेहमीच ती या घरातून निघून जावी यासाठी प्रार्थना करते. निशा मला एखाद्या काट्याप्रमाणे टोचत होती. मला असं वाटत होतं जणू काय ती माझ्या घरावर हुकूम गाजवत आहे. परंतु अजूनही निशाबद्दलचा तिरस्कार माझ्या मनातून कमी झाला नव्हता. अजूनही माझी हीच इच्छा होती की ती परत तिच्या घरी निघून जावी आणि मला हे देखील जाणून घ्यायचं होतं की ती इथे का तळठोकून आहे, तिच्या घरी का जात नाही. या सगळ्या गोष्टींची उत्तरं मला फक्त नितीनकडूनच मिळणार होती. मी नितीनसोबत पुन्हा बोलण्याचा विचार केला, कारण की मी अजून तिला सहन करू शकत नव्हते. माहीत नाही का, जेव्हा निशा माझ्या जवळ असायची तेव्हा मला असं गुदमरल्यासारखं वाटायचं.
रात्री नितीन थकून स्टोअररूममधून घरी आले. निशाने लगेचच नितीनसाठी जेवण गरम केलं आणि खोलीत घेऊन आली. नितीन मला बोलू लागला, तू जेवलीस का? मी इच्छा नसून देखील खोटं सांगितलं की मी अजूनही जेवले नाही. काही वेळानंतर निशा नितीनसाठी चहा घेऊन आली. तेव्हा नितीन निशाला बोलू लागला, निशा, तू वहिनीला जेवण वेळेवर देत जा. तुला माहीत आहे की आधीपासूनच किती अशक्त आहे आणि आता जर तिला व्यवस्थित जेवण दिलं गेलं नाही तरी अजूनच अशक्त होईल. निशाने फक्त होकारार्थी मान हलवली आणि भांडी गोळा करून निघून गेली. मी खूप खुश झाले, कारण की मी निशाच्या भावाच्या मनामध्ये निशाबद्दल गैरसमज निर्माण केला होता. खरं तर मला निशा तिन्ही वेळेला वेळेवर जेवण, फ्रूट्स, ज्यूस इत्यादी देत होती. तिने कधीच माझ्या कोणत्याच कामांमध्ये हलगर्जीपणा दाखवला नव्हता. एवढं करून देखील माहीत नाही का ती मला का आवडत नव्हती. जेव्हा भांडी गोळा केल्यानंतर निशा खोलीतून निघून गेली तेव्हा मी बोलण्या बोलण्यात नितीनला विचारलं की नितीन, शेवटी हे निशाचं प्रकरण काय आहे? निशाचं लग्न झालंय की नाही? आणि जर लग्न झालंय तर मग हिचा नवरा कुठे आहे? का ती बिचारी इथेच पडलेली आहे? तेव्हा नितीन बोलू लागला, ती बिचारी नाही, माझी बहीण आहे आणि तू या प्रकरणापासून जेवढी लांब राहशील तेवढं तुझ्यासाठी चांगलं आहे. आणि तुला काय प्रॉब्लेम आहे तिचा? ती तुझी एवढी काळजी तर घेते तरी देखील माहीत नाही का तू तिच्या मागे पडली आहेस. शेवटी तुला काय पाहिजे? हेच ना की ती या घरातून निघून जावी. पण तू एक गोष्ट कान उघडे ठेवून ऐक, माझ्या बहिणीचं जितकं मन आहे, माझ्या बहिणीला जितकं वाटतंय तितका वेळ ती इथेच राहील. कोणीही तिला या घरात राहण्यापासून अडवू शकत नाही, कारण की हे तिच्या भावाचं घर आहे. मी अजून काही बोलण्यासाठी तोंड उघडलंच होतं की नितीन बोलू लागला, बस कर, मला याबद्दल अजून काही ऐकायचं नाही. चांगलं हेच आहे की तू या प्रकरणात पडू नकोस. असं बोलत नितीन खोलीतून बाहेर निघून गेला आणि मी निशाला त्या घरातून बाहेर काढण्याच्या युक्त्या शोधू लागले. माझी बुद्धी मला सारखं सारखं खुणावत होती की तिला या घरातून बाहेर काढावंच, परंतु मन होतं की हे सर्व करण्यासाठी तयार होत नव्हतं. मी विचित्र अवस्थेत सापडले होते. जेव्हा मला काही समजलं नाही तेव्हा मी अंथरुणावर पडले आणि नितीनच्या येण्याची वाट पाहू लागले. वाट पाहता पाहता मला समजलंच नाही की मी कधी झोपले. सकाळी जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा नितीन खोलीत नव्हता. मी इकडे तिकडे पाहिलं आणि बेडवरून खाली उतरले आणि बाहेर हॉलमध्ये आले. मी नितीनला घराच्या प्रत्येक कोपऱ्यात पाहिलं, परंतु नितीन मला दिसला नाही. तेव्हा माझ्या मनात हा विचार आला की का नाही निशाच्या खोलीत पाहावं, होऊ शकतं नितीन तिथेच असेल. आता मी निशाच्या खोलीच्या थोडं जवळच गेले होते की मला खोलीतून कुजबूज करण्याचा आवाज येऊ लागला. असं की जणू काही कोणीतरी अगदी कमी आवाजात काहीतरी सिक्रेट बोलत आहे. मी विचारात पडले की इथे या वेळेला कोण असू शकतो. निशासोबत खोलीमध्ये कोणीतरी आहे ज्याचा आवाज मला इथपर्यंत ऐकू येत होता. धडधडत्या हृदयाने मी दाराच्या हँडलवर हात ठेवला आणि एकदमच दरवाजा उघडला. समोरचं दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली.
माझा नवरा माझ्यासोबत खूप चांगला होता, परंतु समोरचं दृश्य असं होतं ते पाहून तर मला विश्वास बसत नव्हता की माझी एवढी मोठी फसवणूक झाली आहे. मी या घरातली असून देखील मला परकं समजलं गेलं होतं. मी पुन्हा परत माझ्या खोलीत आले आणि आतून दरवाजा बंद केला. निशा आणि नितीन बाहेरून दार वाजवत राहिले की दरवाजा उघड, आम्ही तुला सर्व सत्य सांगणारच होतो. बरं झालं की सर्व काही तुला स्वतःला समजलं आणि आम्हाला काहीच सांगण्याची गरज पडली नाही. तेव्हा मी अगदीच ओरडत बोलू लागले, जा तुम्ही दोघांनीही जा, मला तुम्हा दोघांसोबत काहीच बोलायचं नाही. तेव्हा नितीन बोलू लागला, प्लीज समीरा दरवाजा उघड, हे बघ तुझी तब्येत आधीपासूनच ठीक नाही आणि माझी अशी अजिबात इच्छा नाही की तू कोणत्याही प्रकारचं टेन्शन घ्यावं. प्लीज दार उघड, आम्ही तुला सर्व सत्य सांगू. मी दरवाजा उघडला तेव्हा निशा आणि नितीन खोलीत आले. निशाने मला बेडवर बसवलं आणि स्वतः खाली बसली. एकदमच माझ्या हृदयात काहीतरी झालं. मी म्हणाले, खाली बसू नकोस, इथे माझ्याजवळ बस आणि मला हे सांग की तुम्ही दोघांनी माझ्यासोबत हे असं का केलं, माझ्यासोबत खोटं का बोललात? मी देखील या घराचा एक भाग होते, मग का माझ्यापासून सगळं काही लपवलं गेलं? तेव्हा निशा बोलू लागली, वहिनी मला माफ कर, यामध्ये नितीन दादाची काहीच चूक नाही, चूक तर फक्त माझी आहे, कारण की मीच दादाला मनाई केली होती. माझी अशी अजिबात इच्छा नव्हती की आपल्या ननंद भावजाईमध्ये कोणत्याच प्रकारचं भांडण व्हावं, कारण की मी अशी खूप सारी घरं पाहिली आहेत जिथे ननंद भावजाई यांचं एकमेकांशी अजिबात जमत नाही, पटत नाही. तुमच्या लग्नाच्या काही वर्षांपूर्वीच दादाने माझ्यासाठी स्थळं शोधायला सुरुवात केली. जे लोक दादाला आवडले तसं तर ते खूप चांगले होते, परंतु त्यांचा चांगुलपणा लग्नाच्या आधीपर्यंतच टिकला होता. आता माझ्या लग्नाला फक्त 1 वर्ष झाला होता की माझी सासू मला बोलू लागली, जर या वेळेला पुढच्या महिन्यांमध्ये तू आनंदाची बातमी दिली नाहीस तर मी तुला घरातून बाहेर हकलवून लावेल. माझा नवरा इथे असताना तर ती हे करू शकली नाही, परंतु जसा माझा नवरा लंडनला गेला तेव्हा त्याने मला घराबाहेर हकलवून लावलं आणि सांगितलं की लवकरच घटस्फोटाचे पेपर तुला मिळतील. मी शांतपणे इथे दादाजवळ आले, परंतु माझा नवरा बोलू लागला की जेव्हा तो परत येईल तेव्हा मला वेगळ्या घरात ठेवेल. तुमच्या लग्नापूर्वी मी दादाकडून वचन घेतलं होतं की तो तुम्हा लोकांना हेच सांगेल की मी मुकी आहे आणि असंच झालं. दादाने माझी खूप साथ दिली. जेव्हा मी आणि दादा एकत्र असतो तेव्हा मी दादासोबत माझं मन मोकळं करते, परंतु तुमच्यासमोर तोंड उघडत नव्हते, कारण की मला माहीत होतं ननंद आणि भावजेचं नातं खूपच नाजूक असतं. माझी अशी अजिबात इच्छा नव्हती की मी तुमच्यासमोर काहीही बोलावं आणि ज्यामुळे तुम्हाला वाईट वाटावं. त्यामुळेच चांगलं यातच होतं की मी तुमच्यासमोर मुकी म्हणून राहावी. राहिली गोष्ट मी इथून जाण्याची, तर माझा नवरा मला लवकरच इथून घेऊन जाईल. निशाचं ते बोलणं ऐकून मी माझी मान लाजेने खाली घातली, कारण की निशाचा प्रत्येक शब्द अगदीच खरा होता.
माझी सुरुवातीपासूनच हीच इच्छा होती की निशा पुन्हा परत तिच्या घरी जावी. माझ्या डोळ्यात अश्रू आले. मी म्हणाले, निशा, तू अगदीच खरं बोलतेस. माझी हीच इच्छा होती की तू तुझ्या घरी जावं. मला तुझा संसार व्यवस्थित पाहायचा होता. नणंद आणि भावजाईचं नातं इतकं देखील वाईट नसतं जितकं वाईट आपण लोकांनी बनवलं आहे. मला माफ कर, मी तुझ्या प्रेमाचं आणि तुझ्या काळजीचं तुला हे फळ दिलं. तेव्हा निशा बोलू लागली, वहिनी काही हरकत नाही, आपण माणूस आहोत आणि माणसांकडून लहान मोठ्या चुका होतच असतात. बस तुम्ही फक्त प्रार्थना करा की माझा नवरा लवकरात लवकर येऊ देत आणि मला त्याच्यासोबत घरी घेऊन जाऊ देत, कारण की मला आता अजून तुम्हा लोकांवर ओझं म्हणून राहायचं नाही. तेव्हा मी म्हणाले, तू आम्हा लोकांवर ओझं नाहीस, उलट हे तर तुझ्या भावाचं घर आहे. तुझी जितकी इच्छा आहे तितका वेळ तू इथे राहू शकतेस आणि मला कधीही स्वतःची वहिनी समजू नकोस, कारण की तू माझी जेवढी काळजी घेतली आहेस तेवढी काळजी एका वहिनीशिवाय कोणीही घेऊ शकत नाही. आजपासून आपण दोघी मिळून सर्व काही काम करू आणि हे लिहिण्याचं आणि हातवारे करण्याचं नाटक बंद कर, कारण की आता मला सर्व काही समजलं आहे. तेव्हा निशा हसत बोलू लागली, आता तर खोटं बोलण्यात देखील काही अर्थ नाही, कारण की तू माझं आणि दादाचं खोटं रंगेहात पकडलं आहेस. दुसऱ्या दिवशी दुपारची वेळ होती जेव्हा दारावर थाप पडली. निशा दुपारचं जेवण करत किचनमध्ये बिझी होती. तेव्हा मी दार उघडलं. माझ्यासमोर एक हँडसम तरुण उभा होता, ज्याला मी अजिबातच ओळखत नव्हते. मी म्हणाले, हां बोला सर, कोण आहात आपण, कोणाला भेटायचं आहे? तेव्हा तो बोलू लागला, मला निशाला भेटायचं आहे. मी माझ्या कमरेवर हात ठेवून बोलू लागले, का भेटायचं आहे निशाला? जे काही काम असेल ते मला सांगा. तेव्हा तो बोलू लागला, जे काही काम असेल ते मी माझ्या बायकोला सांगेन, तुम्हाला का सांगू? मी म्हणाले, बायको? कोण बायको? इतक्यातच निशा किचनमधून बाहेर आली. ती बोलू लागली, वहिनी कोण आहे दारावर? मी आवाज दिला, माहीत नाही, कोणीतरी सर आहेत, त्यांना तुला भेटायचं आहे. आता शब्द निशाच्या तोंडातच होते की ती तिच्या नवऱ्याला पाहून अगदी हक्काबक्का झाली. ती नवऱ्याकडे पाहत बोलू लागली, वहिनी हा माझा नवरा आहे. तेव्हा मला माझ्या मूर्खपणाची लाज वाटली आणि लगेचच बोलू लागले, या आतमध्ये या, मी याआधी तुम्हाला कधी पाहिलं नव्हतं, त्यामुळेच ओळखू शकले नाही. तेव्हा निशाचा नवरा बोलू लागला, वहिनी तुमच्या लग्नाच्या वेळेला मी लंडनमध्ये होतो, त्यामुळेच आपली भेट झाली नाही. निशाचा नवरा निशाला बोलू लागला, निशा चल लवकर तयार हो, आपण घरी जाऊया. तेव्हा निशा बोलू लागली, कोणतं घर? ते घर यातून मला अपमानित करून हकललं होतं, मी तिथे अजिबात परत येणार नाही. तेव्हा निशाचा नवरा बोलू लागला, नाही, मी तुझ्यासाठी वेगळं घर घेतलं आहे, जिथे फक्त तू आणि मी आपण दोघेच राहू. तेव्हा निशा खूप खुश झाली. ती पटकन तयार झाली आणि तिच्या नवऱ्यासोबत निघून गेली. मी निशाला आणि तिच्या नवऱ्याला जाताना पाहत होते, सोबतच प्रार्थना करत होते की देवाने निशाला असंच सुखात आनंदात ठेवू दे. आज या गोष्टीला कित्येक वर्ष निघून गेली. निशाला अजूनही काहीच मुलबाळ झालं नाही. लग्नाच्या पहिल्या वर्षी देवाने मला जुडवा मुलं दिली. तेव्हा नितीनने एक मूल निशाच्या मांडीवर दिलं आणि बोलू लागला, आजपासून हा तुझा वारस आहे आणि तू याची आई आहेस. कधीही असं समजू नकोस की तू निपुत्रिक आहेस. निशाच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू मोत्यासारखे वाहत होते. तिने तिच्या मुलाला खूप प्रेम दिलं आणि त्याला मिठीत घेतलं. मला माहीत होतं की निशा स्वतःच्या मुलापेक्षा जास्त प्रेम माझ्या मुलाला देईल, कारण की तिला फक्त प्रेम करणं एवढंच माहीत होतं.
जेव्हा निशाच्या सासरच्या लोकांना याबद्दल समजलं तेव्हा त्यांनी निशाकडून माफी मागितली आणि निशाला घरी परत घेऊन गेले. देवाचे आभार आहेत की आता निशा तिच्या घरामध्ये खूप आनंदी आणि सुखी आहे. आता तर मी निशाचा चेहरा पाहण्यासाठी अगदी तडफडत असते. मी विचार करते की एक काळ असा होता जेव्हा मला तिचा चेहरा पाहण्याची देखील इच्छा नसायची आणि आता तिचा चेहरा पाहण्यासाठी तडफडत आहे. हे सर्व निशाच्या चांगल्या स्वभावाचा आणि संयमाचा परिणाम आहे की आज ती तिच्या आयुष्यात आनंदी आणि समाधानी आहे आणि तिच्या चांगुलपणामुळेच तिने माझ्या मनात तिच्याबद्दल प्रेम निर्माण केलं आहे. आता तर फक्त तिच्यासाठी माझ्या मनातून फक्त प्रार्थना आणि प्रार्थनाच निघते. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.